घाटंजी शहरात श्री संत शिरोमणी भीमा भोई जयंती उत्साहात साजरी. भोई समाजाचे आराध्य दैवत संत श्री शिरोमणी भीमा भोई यांची 175वी जयंती घाटी घाटंजीमध्ये दत्त गुरुदेव वार्ड येथे पहिल्यांदाच मोठ्या दणक्यात साजरी करण्यात आली. श्री संत शिरोमणी भीमा भोई जयंती उत्सव समिती घाटी घाटंजीच्या वतीने जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला. रविवारला दिवसभर विविध सामाजिक कार्यक्रम राबविण्यात आले. कार्यक्रमांमध्ये सर्वप्रथम सकाळी 6:30 वाजता स्वच्छता अभियानाचे, 9 वाजता आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिराचा भरपूर प्रमाणात रुग्णांनी लाभ घेतला. हे आरोग्य शिबिर महेश भाऊ पवार यांचे नेतृत्वात पार पडले. 12 वाजता श्री संत शिरोमणी भीमा भोई व महर्षी वाल्मिकी फलकाचे उद्घाटन व स्मृतीचे पूजन, दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने व त्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याचा सन्मान वाढवण्यासाठी सशस्त्र दलाच्या सन्मानार्थ माजी सैनिकांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. माजी सैनिकांमध्ये तुळशीदासजी आत्राम साहेब, ज्युनियर कमिशन ऑफिसर शामरावजी मालीकर, मधुकर भक्त, मोतीराम कुळसंगे, प्रमोद चौधरी, उत्तमराव अंडरस्कर, श्रीराम गुल्हाने, देवानंद बनसोड, सुरेश कोरचे, विजय मुनेश्वर, किरण वाढी, प्रकाश कार, योगेश राठोड, अरविंद साठे, गजानन कुडमते तसेच हयात नसलेल्या माजी सैनिकांच्या पत्नींचा सुद्धा सत्कार करण्यात आला. नलिनी शिवदयाल कुळसंगे, विमल सुधाकर वेटी व गामिनी देवी राठोड यांची उपस्थिती होती. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव व सामाजिक प्रबोधनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अध्यक्षस्थानी नगरपरिषदचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू महादेवरावजी घोडके, उद्घाटक निवृत्त पोलीस निरीक्षक यवतमाळ महादेवरावजी वाघाडे, प्रमुख वक्ते महाराष्ट्र प्रदेश भोई समाज सेवा संघाचे अध्यक्ष मारोतरावजी पडाळ, राहुल पडाळ व माजी नगरसेविका सौ सीताबाई गिनगुले तसेच प्रमुख पाहुणे शैलेश भाऊ ठाकूर, महेश भाऊ पवार, मधुकर भाऊ निस्ताने, बालू भाऊ खांडरे, गजूभाऊ ढवळे, मनोज भाऊ हामंद, निलेश भाऊ चव्हाण, सूरज भाऊ हेमके, संजय सर कुरवाडे, वसंतरावजी मोरे, रोशन भाऊ मुद्दलवार सर्व मान्यवरांनी समाजासाठी आपले मनोगत व्यक्त केले व प्रमुख वक्त्यांनी समाजाने एकत्रित येऊन संघटन करून लढायचे मार्गदर्शन दिले.
त्यानंतर अध्यक्षीय भाषणात श्री राजू घोडके साहेबांनी समाजात काय काय उणिवा आहे व आपण त्या कशा भरून काढू शकतो याचे सुंदर मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन नीरज मन्ने यांनी केले. प्रास्ताविक अमोल बावणे व आभार प्रदर्शन सौ शीतल नीरज मन्ने केले. 7 वाजता भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. भोई समाजातील पुरुषच महिला वर्गांची संख्या लक्षणीय होती. मिरवणूक पाहण्यासाठी गावक्यांनी गर्दी केली होती. या दिवशी भोई समाजातर्फे मच्छी मार्केट बंदचे आव्हान केले होते व त्याचे पालनही केले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यामागे समस्त भोई समाजाचे तसेच गावक्यांचे भरभरून सहकार्य लाभले असे मत समाजाचे अध्यक्ष नीरज भुमाजी मन्ने, उपाध्यक्ष नितेश गंगाराम बावणे, सचिव गणेश संदीप बावणे व समस्त आयोजकांनी मांडले. या सहकार्याने आयोजकांची सामाजिक कार्य करण्याची इच्छाशक्ती आणखी वाढेल अशी चर्चा समाजात व संपूर्ण गावात ऐकायला येत आहे. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.